रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कसं आहे की या बाबतीमध्ये मी जनतेसाठी दिवसरात्र झटणारा व्यक्ती आहे. मी <clears throat> दोन हजार चौदा आपलं चारपासून या भागामध्ये काम करतो आहे. आदिवासी बांधवांचे दुःख काय आहे, मच्छीमार बांधवांचे दुःख काय आहे, आगरी आणि कुणबी समाजाचे दुःख काय आहे आणि याविषयी मी जे काय काम केलेलं आहे, बघा दोन चार लोक दोन चार लोक त्या ठिकाणी काही चुकीच्या पद्धतीने काही जर फीड फीड दे फीड फीड बेकिंग करत असतील तर ते चुकीचं आहे, परंतु नव्याण्णव टक्के जनता ही राजेंद्र गावित बरोबर आहे. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे. माझी स्वतःची मेहनत आणि लोकांचा असलेला विश्वास आणि ज्यावेळेस स्वतःवरती जेव्हा माणसाचा विश्वास असतो तेव्हा कितीही अडथळे जरी आले तरी त्या ठिकाणी तो माणूस त्या ठिकाणी पार पाडतो. आणि शेवटी काय माहिती आहे का, प्रत्येकाला अधिकार आहे.
साहेब, दोन सर्वे होते, एक महायुतीचा आणि एक शिवसेनेचा. दोन्ही सर्वेमध्ये आपली जागा जी आहे ती प्लसमध्ये आलेली आहे. पण असं असताना देखील असं यांनी प्रश्न विचारला की काही स्थानिक शिवसैनिकांचा आपल्याला इथे विरोध आहे. दुसरी ही गोष्ट, आणि पुन्हा आपण शिवसेनेतून लढणार का ती भाजप जागा मागते, तिथे भाजपने जागा दिली तिथे पण तुम्ही लढणार?
हे बघा, <clears throat> मी या ठिकाणी <clears throat> कोणाचाही मला विरोध नाही आहे. फक्त काय माहिती आहे का, प्रत्येकाला उमेदवारी मागण्या प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार असतो, परंतु या ठिकाणी जनतेला माहिती आहे की गावित साहेबांनी दोन हजार चारपासून पालघरवासियांच्या हृदयामध्ये गावित साहेब घुसलेला आहे आणि सामान्य जनता केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी आपण काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि या उमेदवारीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी शिवसेना शि आपलं शिवसेनेचे आमचे आमचे मुख्यमंत्री महोदय आणि आमचे पक्ष पक्षनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी जे काय निर्णय घेतील, पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य राहील.
आज काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांची भेट झाली का, काय चर्चा केली, कशा पद्धतीने निवडून लढवायची?
या ठिकाणी चर्चा एवढी झाली की सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार कोणी असेल या पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या त्या ठिकाणी एक दिलाने सगळ्यांनी एक संघाने त्या ठिकाणी त्यांना मदत केली पाहिजे आणि पंचेचाळीस प्लस या पद्धतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा हात आपल्याला बळकट करायचे अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा झाली. धन्यवाद.
या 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 संदर्भामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये ज्या सगळ्यात महत्त्वाचा की त्या आदिवासी भागामध्ये स्थलांतराचा प्रश्न असेल, आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न असेल आणि या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पालघरला आपण एक दोनशे बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी काढलेलं आहे. त्याबरोबर A N M, G N M आणि B S C nursing college. त्याचप्रमाणे त्या भागामध्ये स्थलांतराचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होतो आणि मोगरासारख्या लागवड त्या ठिकाणी आपण ला लागवडीचा एक प्रयोग, छोटासा प्रयोग केला, शंभर टक्के यशस्वी झाला. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जी बैठक म्हणजे या ठिकाणी आम्ही त्यांना भेटायला आलो, जी शंका आणि कुशंका होती त्या शंकेचं निरसन मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि सहयोगी जे घटक पक्ष आहे सगळ्यांनी मिळून पंचेचाळीस प्लस अशा प्रकारचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणून <clears throat> देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा हात बळकट करायचा अशा प्रकारची या ठिकाणी चर्चा झाली.
आज काही लोक भेटण्यास आले होते, शिवसेनेचेच काही लोक होते जे मुख्यमंत्र्यांना भेटायला आले होते.
अहवाल अहवाल आतमध्ये आला होता.